PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुलभ करण्यासाठी महायुतीचं सरकार सातत्यानं प्रयत्नशील आहे. ही योजना प्रभावीपणे आणि पारदर्शक राबवण्यावर सरकारचा भर असून शासन स्तरावर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय सचिवांना घेऊन समिती नेमण्यात आली आहे. विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातच महिला भगिनींच्या अडचणींचा निपटारा होणार असून या समितीच्या अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील यांची तर सदस्य सचिवपदी तहसीलदार संतोष कनसे यांची नियुक्ती केली आहे. तसेच शासकीय सदस्यपदी डॉक्टर पियुष साळुंके पाटील आणि शिवाजीराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवताना महिला भगिनींना सहजासहजी या योजनेचा लाभ मिळावा म्हणून शासनाकडून नवनवीन बदल केले जात आहेत. आता या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी तसेच ही योजना प्रभावी आणि सुलभतेनं राबवण्यासाठी शासनानं काही बदल केले आहेत. महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीनं नवा शासन निर्णय जारी करण्यात आला असून आता विधानसभा क्षेत्रनिहाय समिती नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातच महिला भगिनींच्या अडचणींचा निपटारा होणार असून दोन अशासकीय सदस्यांचाही या समितीमध्ये समावेश केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी सांगोला समिती गठीत करण्यात आली असून या समितीच्या अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील यांची तर सदस्य सचिवपदी तहसीलदार संतोष कनसे यांची निवड झाली आहे. तसेच सदस्यपदी मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी, गटविकास अधिकारी आनंद लोकरे, समाज कल्याण सहाय्यक अधिकारी महेश जाधव, सहाय्यक प्रकल्प अधिकारी बालविकास प्रकल्प अधिकारी अभिजित मोलाणे, अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती राजश्री जंबेणाळ, संरक्षण अधिकारी कनिष्ठ चव्हाण तर अशासकीय सदस्यपदी डॉक्टर पियुष साळुंके पाटील आणि शिवाजीराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.